नमस्कार, मी विशाखा येवतकर. आज समस्त महिला वर्गाच्या वतीने निषेध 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 व्यक्त करण्यासाठी आज आपणासमोर प्रस्तुत झालेली आहे. खरोखरच या गोष्टीचा खेद वाटतोय की ही गोष्ट देखील निषेध व्यक्त करण्यासाठी देखील आपणासमोर प्रस्तुत व्हावं लागेल. आपणा सर्वांनाच माहिती आहे, कलकत्ता येथे घडलेल्या डॉक्टर मोमिता देबनाथ या 31 वर्षीय महिलेवर जे अमानुष कृत्य घडलेले आहे त्या संदर्भातच माझा आणि समस्त महिला वर्गाचा निषेध, या गोष्टीला धिक्कार आहे. निषेध असो, निषेध असो. एका डॉक्टर महिलेवर असा प्रसंग घडतो आणि तरी देखील आपला समाज शांत गप्प कसा काय आहे? एक निर्भया प्रकरण, त्यानंतर दुसरी निर्भया निर्माण होतेच कशी, हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःशीच विचारावा आणि आपण अजूनही गप्प आहोत. खरोखर खेद वाटतो सखींनो या गोष्टीचा, कारण आज ती डॉक्टर मोमिता आज ती आहे, उद्या हा प्रसंग आपल्यावर, आपल्या लेकीवर, आपल्या बेटीवर देखील येऊ शकतो. तेव्हा मी आपणा सर्वांना कळकळीची विनंती करेल की आपण आता गप्प बसून चालणार नाही, तर आपण काहीतरी पावलं, ठोस पावलं उचलायची वेळ आलेली आहे. 9 ऑगस्ट रोजी हा प्रसंग घडला आणि त्यानंतर सर्वत्र 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन अगदी जल्लोषात साजरा केला गेला. खरोखर स्वतःला प्रश्न विचारण्यासारखा आहे, महिला स्वतंत्र आहेत का? जर 9 ऑगस्टला हा प्रसंग घडतो आणि त्यानंतर आपण अगदी आनंदाने स्वातंत्र्य दिन साजरा करतो आणि मोठ्या मोठ्या गोष्टी करतो की महिला स्वतंत्र झाल्या आहेत, मग हाच त्याचा परिणाम का? मी तर एकच म्हणेल की मुलींनी शाळेच्या शिक्षणासोबत एक विषय कमी शिकला तरी चालेल, पण आपल्या मुलींना स्वसंरक्षण कसं करावं याचे क्लासेस लावून द्या, त्यांना कराट्याचे क्लासेस लावून द्या, त्यांना स्वतःची काळजी स्वतः घेता आली पाहिजे, कारण ती सध्या काळाची गरज आहे. मुलींनो, खरोखरच आता हा प्रकार घडल्यापासून पालक देखील बेचैन झाले आहेत, कारण 10वी 12वी झालं की मुलींना बाहेरगावी शिकायला पाठवलं जातं आणि खरोखर आपली मुलगी तिथे सुरक्षित आहे का? हा प्रकार ज्या ठिकाणी घडला, आपण ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणी सुद्धा आपली मुलगी सुरक्षित नसेल तर आईवडिलांनी कुठल्या बेसवर मुलींना बाहेरगावी शिकायला पाठवावं हा देखील प्रश्नचिन्ह प्रत्येक पालकांच्या मनात ही भीती आज निर्माण झालेली आहे. तेव्हा मुलींना सक्षम बनवा.
आपण म्हणतो 21व्या शतकातील स्त्री ही खरोखर आधुनिक विचारांनी समोर गेली आहे, पण खरंच गेलेली आहे का हा प्रश्न स्वतःला विचारा. ठिकठिकाणी महिलांना अनेक प्रसंगांना सामोरं जावं लागतंय. आज हा एक प्रसंग आपल्यासमोर आला, पण याच्या आधी अनेक प्रसंग घडलेले आहेत, ते दाबल्या गेलेत कुठल्या कारणास्तव. निर्भयानंतर हे प्रकरण व्हायलाच नको होतं आणि अतिशय घृणास्पद पद्धतीने डॉक्टर मोमितावर जे अमानुष कृत्य करण्यात आलं, खरोखर खूपच लांछनीय आणि घाणेरडं कृत्य करण्यात आलेलं आहे. म्हणूनच मुलींनो, स्वतः सावध व्हा आणि शासनाने या बाबतीत कठोर निर्णय घ्यायला हवा आणि त्या नराधमांना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. कारण पुढे जाऊन जर हे प्रकार थांबवायचे असतील तर आपण सर्व समाज बांधवांनी एकत्रित येऊन या कृत्यावर आपला निषेध नोंदवून काहीतरी ठोस पावलं उचलण्याची वेळ आलेली आहे. कारण आज आपण दुसऱ्यांच्या लेकीबाळीच्या बाबतीत जर आपण ठोस पाऊल उचललं नाही, उद्या आपल्यावर देखील ही वेळ येऊ शकते. तेव्हा वेळीच सावध व्हा आणि या नराधमांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आज डॉक्टर मोमिता देबनाथ ही सर्वसाधारण कुटुंबातील महिला, आज तिच्या आईवडिलांनी तिच्याबद्दल, तिने स्वतःबद्दल काही स्वप्न बघितले असतील, पण आज या कृत्यामुळे ते एका क्षणात सर्व नाहीसे झाले. तेव्हा मी सर्व महिलांना, सर्व समाज बांधवांना कळकळीची विनंती करेल, हा प्रसंग आपल्या घरातील समजून, ती लेक आपली लेक समजून आपण सर्वांनी एकत्रित येण्याची वेळ आलेली आहे. तेव्हा वेळीच जागृत व्हा, सावध व्हा आणि मला माझं काय जात आहे, माझा काय संबंध त्या प्रकरणाशी, असं कृपया विचार करू नका. ती लेक आपली लेक समजून आज पावलं उचला आणि वेळीच सावध व्हा. आणि पुन्हा जाता जाता सरते शेवटी एवढंच म्हणेल की इतिहास के पन्ने फिर न दोहराएंगे, इतिहास के पन्ने फिर न दोहराएंगे, हथियार उठा लो द्रौपदी, अब गोविंद न आएंगे, अब गोविंद न आएंगे. धन्यवाद.